मंडळी, आधीच्या व्हिडिओमधून आपण भाजप महाराष्ट्रात किती जागा जिंकू शकेल याचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमधून आपण महाराष्ट्रात 17 जागांपैकी काँग्रेस किती जागांवर विजयी होऊ शकतो याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. तर मंडळी, सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. मराठवाड्याचा विचार केला तर काँग्रेसनं मराठवाड्यात लातूर, जालना, नांदेड इथं आपले उमेदवार उभे केले होते. त्यात सुरुवातीला जालना मतदारसंघाचा विचार करूया. जालन्यातून रावसाहेब दानवे किंगमेकर ठरू शकतात असं बोललं जात होतं. काँग्रेसकडून kalyan kale दानवेंना आव्हान देण्यासाठी उभे होते आणि अपक्ष म्हणून मंगेश साबळे इथे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतात. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला जालना मतदारसंघ हा मराठवाड्यातला. मराठा आरक्षणात प्रभावीपणे काम केलेले मंगेश साबळे इथे मतविभाजनाचं मोठं कारण ठरू शकतात आणि याचा फटका काँग्रेसच्या kalyan kale यांना बसू शकतो. राजकीय तज्ज्ञानुसार साबळे हे दानवे यांचं मतदान घेण्यातही यशस्वी होऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळे इथली लढत सुद्धा काहीशी अस्पष्टच आहे आणि येणाऱ्या निकालात तिथलं चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर नांदेडमध्ये भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर आणि काँग्रेसचे vasant chavan यांच्यात लढत झाली होती. अशोक चव्हाण यांनी केलेलं पक्षांतर, चिखलीकर यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी यांचा फटका भाजपच्या उमेदवाराला इथून बसू शकतो. नंतर लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजी काळगे यांच्यात लढत झाली. वंचितचा उमेदवार सुद्धा या दोघांना आव्हान देण्यासाठी रिंगणात उतरलेला होता. सुधाकर शृंगारे यांचा चांगला जनसंपर्क आहे, त्यांचा प्रभाव देखील या मतदारसंघावर असल्यानं शृंगारे यांना फायदा होऊ शकतो. पण वंचितचा उमेदवार इथं असल्यानं आणि काळगे यांनी आव्हान उभं केल्यानं शृंगारे यांच्यासाठी हा सामना अटीतटीचा होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळेच काळगे यांचा निश्चितपणे विजय लातूरमध्ये होऊ शकतो असं आहे. यानंतर विदर्भातल्या काही मतदारसंघात काँग्रेसने आपले उमेदवार उभे केले होते. त्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, रामटेक, गडचिरोली, चिमूर या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार उभे होते. त्यापैकी पहिल्या मतदारसंघाचा विचार करूयात, तो म्हणजे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा. या मतदारसंघामध्ये भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे namdev kirsan रिंगणात होते. यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे हितेश मडावी हे देखील या लढतीत सामील होऊन त्यांनी महाविकास आघाडीसाठी आणि भाजपचे अशोक नेते यांच्यासाठी देखील आव्हान उभं केलं होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अशोक नेते यांनी विजय मिळवला होता. त्यांनी काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांचा पराभव केला होता. नेते यांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी होती, त्यामुळे याचा तोटा नेते यांना होऊ शकतो. तर गडचिरोली चिमूर या भागातल्या आदिवासींच्या प्रश्नासाठी namdev kirsan यांनी बरंच काम केलंय, त्यामुळे आदिवासी समुदायामध्ये तरी namdev kirsan यांची चांगली प्रतिमा आहे. तर भाजपचे अशोक नेते यांच्याबद्दल अंतर्गत नाराजी या भागात चांगलीच दिसून आली, त्यामुळे namdev kirsan यांचं पारडं गडचिरोली चिमूर या मतदारसंघात जड असल्याचं पाहायला मिळालं.
यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात काँग्रेसचे shyamkumar barve आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्यात लढत झाली होती. ही लढत शिंदे सेनेसाठी कठीण गेली असं म्हटलं जात आहे. इथले शिवसेनेचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापत काँग्रेसमधून अलीकडेच शिवसेनेत प्रवेश केलेल्या राजू पारवे यांना उमेदवारी दिली गेली होती. त्यामुळे शिवसेनेमध्ये अंतर्गत नाराजी दिसून आली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही पारवे यांच्या प्रचारासाठी शहरात सभा घेतल्या होत्या. त्यामुळे राजू पारवेंसाठी हा फॅक्टर प्लसमध्ये जाऊ शकत असला तरीही रश्मी बर्वे यांचा अर्ज सुरुवातीला वैध ठरवल्यानं त्यांच्यावर अन्याय झाला होता हे लोकांनी पाहिलेलं आहे. त्यांच्याविषयी सहानुभूतीची भावना देखील या मतदारसंघामध्ये दिसून आली. तसंच भाजपच्या विरोधात सत्ताविरोधी मत लोकांमध्ये तयार झालंय, त्यामुळे रामटेकमध्ये बर्वे यांना चांगल्या प्रमाणात लीड मिळू शकते असा अंदाज आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे उभे होते आणि वंचित बहुजन आघाडीकडून संजय केवट यांना उमेदवारी देण्यात आली होती. अशी तिहेरी लढत भंडारा गोंदिया मतदारसंघात पाहायला मिळाली. भाजपच्या सुनील मेंढे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. त्यांनी राष्ट्रवादीचे पंचबुद्धे नाना जयराम यांचा पराभव केला होता. मोदींनी हाय प्रोफाईल प्रचाराचा भाग म्हणून भंडारा गोंदिया आणि रामटेक या ठिकाणी भेट दिली होती. मोदींच्या सभेचा इथे प्रभाव पडून सुनील मेंढे यांच्यासाठी महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. त्यानंतर सुनील मेंढे यांच्या लोकप्रियतेचा जर आपण विचार केला तर भंडाऱ्याकडे दुर्लक्ष करून फक्त गोंदियाचे नेते म्हणून मेंढे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळेच भंडाऱ्यात तरी सुनील मेंढे यांच्याविषयी नाराजीचा सूर दिसून आला होता. तसंच त्यांचे कार्यकर्ते ग्राउंड फील्डवर काम करत नसल्याची तक्रार सुद्धा आहे. सुनील मेंढे यांनी जनसंपर्कासाठी कुठलाही पुढाकार घेतला नाही असंही बोललं जात होतं. त्यामुळेच ही निवडणूक सुनील मेंढे यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते असं चित्र आहे. त्यामुळे वैयक्तिक कामगिरीपेक्षा मोदी फॅक्टर, हिंदुत्व आणि पक्षीय अजेंडा या कारणावरच इथे मेंढे यांचा प्रचार केला गेला होता. यानंतर काँग्रेसच्या उमेदवाराचा जर विचार केला तर मतदारसंघात प्रशांत पडोळे हे फारसे परिचित नसल्याचं लक्षात आलं. त्यामुळे भंडारा गोंदियामधून येणारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सपोर्टवरच पडोळे यांनी निवडणूक लढवली होती. यानंतर वंचित फॅक्टरचा जर विचार केला तर प्रकाश आंबेडकरांनी संजय केवट यांना या मतदारसंघात उमेदवारी दिली. वंचित उमेदवार रिंगणात उतरल्यानं भाजप आणि काँग्रेससाठी मोठं आव्हान उभं झालेलं दिसलं. पण दलित आणि मुस्लिम मतांमध्ये वंचित फॅक्टरमुळे फूट पडू शकते. याचा फायदा भाजपला साहजिकपणे होऊ शकतो. याचं कारण म्हणजे वंचित बहुजन आघाडी या भागात आघाडीवर आहे. आता जातीच्या फॅक्टरचा जर विचार केला तर भंडारा गोंदियामध्ये तेली आणि पोवार समाजाचा मोठा मतदार वर्ग आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी कुणबी उमेदवार इथून उभे केले होते. तेली आणि पोवार या दोन्ही समाजाकडून आता नेमक्या कोणत्या पक्षाला पाठिंबा मिळतो हे येणाऱ्या निकालातच स्पष्ट होईल. त्यानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघाचा विचार करूयात. अमरावतीमध्ये भाजपच्या नवनीत राणा उभ्या आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिलेली आहे. नवनीत राणा या अमरावतीच्या विद्यमान खासदार आहेत, पण सध्या बळवंत वानखेडे यांचं पारडं जड असून तिथून वानखेडेच निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
त्यानंतर नागपूर, अकोला, चंद्रपूर या मतदारसंघात काँग्रेसच्या जागा लागण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या pratibha dhanorkar विरुद्ध भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत पाहायला मिळाली. इथून pratibha dhanorkar यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर नागपूर मतदारसंघातून भाजपच्या नितीन गडकरी यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अकोला मतदारसंघात वंचित फॅक्टरमुळे काँग्रेसचे अभय पाटील यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नव्हती. मतविभाजनाचा फायदा इथून भाजपच्या अनुप धोत्रे यांना होण्याची दाट शक्यता आहे. तरीही एमआयएमने अकोल्यात वंचितला पाठिंबा दिल्यानं मुस्लिम मतं देखील विभागून जाऊ शकतात आणि याचा तोटा काँग्रेसच्या अभय पाटील यांना होऊ शकतो. त्यामुळे सध्या तरी अकोल्यातलं चित्र अस्पष्ट आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातून फक्त कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे याच मतदारसंघात काँग्रेसने आपले उमेदवार दिले होते. पुणे वगळता बाकीच्या दोन्ही भागात म्हणजेच कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये काँग्रेस बाजी मारू शकतो असं बोललं जात आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या बाजूने जनतेनं सकारात्मक कौल दिल्याचं जाणकार सांगतात. त्यानंतर सोलापूरमध्ये देखील praniti shinde यांचा विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि पुण्यात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि वंचितचे वसंत मोरे यांच्यामध्ये लढत झाली होती. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस पुण्यात 2 दिवस तळ ठोकून होते. त्यामुळे मोहोळ यांचा विजय इथून निश्चित मानला जातो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर सगळ्यात आधी नंदुरबार मतदारसंघाचा विचार करावा लागेल. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित यांची लढत काँग्रेसच्या gowal padvi यांच्यासोबत झाली होती. पण नंदुरबारमध्ये हिना गावित यांच्या बाजूने काहीसं नकारात्मक वातावरण असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे इथलं मतदान पाडवी यांच्या पथ्यावर पडू शकतं. त्यानंतर नरेंद्र मोदींनी हिना गावित यांच्यासाठी सभा घेतली होती, तर प्रियंका गांधींनी gowal padvi यांच्यासाठी प्रचार केला होता. त्यामुळे या प्रचाराचा देखील काय उपयोग होतो हे निकालातून स्पष्ट होईल, पण तरी देखील पाडवी इथून निवडून येतील असं स्थानिक जनतेकडून बोललं जात आहे. यानंतर मुंबई आणि कोकणातल्या जागांबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसनं उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई या मतदारसंघातून आपले उमेदवार दिले होते. त्यापैकी उत्तर मध्य मुंबईमध्ये काँग्रेसच्या varsha gaikwad यांचा सामना भाजपच्या उज्ज्वल निकम यांच्यासोबत झाला. इथून varsha gaikwad यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय, पण उज्ज्वल निकम यांची इमेज इथे प्रभावी ठरण्याची शक्यताही नाकारता येत नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबा सिद्दीकी, आशिष शेलार यासारख्या मोठ्या नेत्यांचे पाठबळ निकम यांच्या मागे राहिलं. तसंच एकनाथ शिंदे यांच्या सेनेची ताकदही निकम यांच्या पाठीमागे राहिली. तर काँग्रेसच्या नेत्या varsha gaikwad यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा महत्त्वाचा रोल ठरला. यानंतर उत्तर मुंबईमधून भाजपनं पियुष गोयल यांना उमेदवारी दिली होती. त्यांची लढत काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्यासोबत झाली होती. उत्तर मुंबई हा आधीपासूनच भाजपचा बालेकिल्ला आहे असं मानलं जातं. इथल्या 6 आमदारांपैकी 4 आमदार हे भाजपचे आहेत, एक आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे तर एक आमदार काँग्रेसचा आहे. त्यामुळे इथली एकतर्फी लढत झाली असं बोललं जात होतं आणि म्हणूनच पियुष गोयल यांचा विजय इथून निश्चित मानला जातोय. असं असलं तरीही उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केल्यानं झालेला सामना हा निकालाशिवाय अस्पष्टच आहे. तर मंडळी, हा होता महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या जागांचा आढावा. तुम्हाला आमचा हा अंदाज कसा वाटतोय, याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.